नमस्कार, मी वैष्णवी हजारे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. 14 ऑगस्ट 2024 रोजी आकारी पडित शेतकऱ्यांच्या याचिकेवर अंतिम सुनावणी होऊन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती घुगे व न्यायमूर्ती श्री खोब्रागडे यांनी याचिकाकर्त्यांच्या बाजूने मूळ मालकांना जमिनी देण्याबाबतचा निकाल दिला असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिल अवताडे यांनी दिली. याबाबत न्यायालयाने 8 आठवड्यातच शेतकऱ्यांना जमिनी वाटपाची प्रक्रिया राज्य सरकारने पूर्ण करावी असे स्पष्ट निकालामध्ये नमूद केले. पाहुयात.
श्रीरामपूर तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या 9 गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीबाबतच्या याचिकेचे काम शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी विनामोबदला शेतकऱ्यांच्या हितरक्षणार्थ बघितल्याने त्यांचेही आभार व अभिनंदन श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांसह आकारपडित शेतकऱ्यांनी न्यायालयातच अभिनंदन करून आभार मानले. यावेळी शेतकरी संघटनेसह मोठ्या संख्येने आकारपडित शेतकरी औरंगाबाद खंडपीठात हजर होते. यामध्ये शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे, शेतकरी संघटनेचे श्रीरामपूर तालुका अध्यक्ष युवराज जगताप, शेतकरी संघटना श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ प्रमुख प्रभाकर कांबळे, साहेबराव चोरमल, शरद आसने, गोविंदराव वाघ, सुनील आसने, सर्जेराव घोडे वकील, सोपान नाईक, दादासाहेब खर्डे, वसंतराव मुठे, संपत मुठे, शालनताई झुरळे आदी महिला शेतकऱ्यांसह शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते. न्यायालयात गेल्या 8 वर्षापासून सुरू असलेल्या आकारपडितांच्या न्यायालयीन लढ्यासाठी अजित काळे यांनी मोठे योगदान न्यायालयाच्या व शेतकरी संघटनेच्या माध्यमातून दिले. आकारी पडितांच्या लढ्यासाठी ॲडव्होकेट काळे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 4-5 वर्षापासून राज्य शासनाला जाग आणण्यासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन केली. यामध्ये उपोषणे, अधिकाऱ्यांना घेराव, मंत्री महोदयांना सातत्याने निवेदने, आत्मक्लेश आंदोलने छेडली गेली. आकारी पडित लढ्यामध्ये प्रसंगी केसेसही अंगावर घेतल्या गेल्या. वास्तविक ब्रिटिश सरकारने सन 1918ला ताब्यात घेतलेल्या जमिनी स्वातंत्र्यप्राप्तीनंतरही 75 वर्षाची प्रतीक्षा करावी लागली हे दुर्दैवी आहे. मूळ मालकांच्या जमिनी ताब्यात घेऊन 105 वर्षे उलटली. खऱ्या अर्थाने आकारी पडित शेतकऱ्यांना ॲडव्होकेट अजित काळे यांच्या न्यायालयीन लढ्यातून स्वातंत्र्य बघावयास मिळाले असल्याचे उद्गार आकारी पडित शेतकऱ्यांनी यावेळी काढले. आकारी पडितांनी यापूर्वीही वेगवेगळ्या वकिलांच्या माध्यमातून 1990 व 2005ला जमिनी मिळाव्या म्हणून याचिका आणल्या होत्या.
परंतु याचिकाकर्त्यांना पुरेपूर माहिती देता न आल्याने वकिलांना न्यायालयात बाजू मांडताना दोनही याचिका न्यायालयात प्रलंबित राहिल्या. ॲडव्होकेट काळे यांनी 2017ला याचिका आकार पडितांच्या वतीने दाखल केली. राज्य सरकारच्या महसूल विभागाने वेळोवेळी शेतकरी विरोधी शपथपत्र सादर केल्याने न्यायालयास निकाल देण्यासाठी विलंब लागला. तालुक्यातील 9 गावच्या जमिनी तत्कालीन इंग्रज सरकारने सन 1918ला the Bombay government gazette कलमान्वये तत्कालीन मुंबई सरकारचे अंडर सेक्रेटरी AFL Barne यांनी अधिसूचित करून ताब्यात घेतल्या होत्या. त्याबाबतचे आदेश झाले. तत्कालीन गव्हर्नर इन कौन्सिल भारत सरकार यांनी वडाळा महादेव, मुठेवाडगाव, माळवाडगाव, खानापूर, ब्राह्मणगाव, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव खैरी अशा एकूण 9 गावच्या जमिनी सार्वजनिक उपयोगासाठी विकसित करून पुन्हा बागायती पाटपाण्याचे सुविधेस फेरवितरण करण्यासाठी 30 वर्षाच्या मुदतीने घेतल्या होत्या. यामध्ये 9 गावचे क्षेत्र व आकार कमी होऊन त्यांचे स्वतंत्र हरेगाव हे महसुली गाव तयार झाले. त्यांचे सर्वे नंबरचे विभाजन करून ABC ब्लॉकमध्ये रूपांतर केले. तत्पूर्वी सदरचे जमिनीचे अधिकार अभिलेख हक्क नोंदणी रजिस्टरला मूळ मालकाचे नाव कमी होऊन सदर जमिनीस आकारी पडीक म्हणून नाव दाखल झाले. त्यामुळे सदर जमिनीचे मूळ मालक हे आकारी पडीत शेतकरी हेच असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. महाराष्ट्र शेतजमीन 1961चे तरतुदीनुसार बेलापूर शुगर अलाइड कंपनीकडे अधिक जमीन म्हणून सदर जमिनीचा ताबा महाराष्ट्र सरकारने 1965 या वर्षी कंपनीचे नाव कमी करून सरकार नाव दाखल करून सदरची जमीन सरकारने ताब्यात घेतली. त्यानंतर 28 मे 1965 रोजी सदरच्या जमिनी महाराष्ट्र स्टेट फार्मिंग कॉर्पोरेशनकडे म्हणजेच शेती महामंडळाकडे फक्त ऊस उत्पादन करून बेलापूर शुगर इंडस्ट्रीच्या कच्चा माल पुरवण्यासाठी 3 वर्षाच्या कराराने देण्यात आल्या. 3 वर्षाचा करार संपल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाढीव मुदत महामंडळाला देण्यात आली नाही व तसे पुरावे ही दिसले नाही. महाराष्ट्र सरकारकडून सदरच्या जमिनी व्यवस्थापन करण्यासाठी सरकारने महाराष्ट्र स्टेट फार्मिंग या नावाने महामंडळ दिनांक 13 ते 1970 रोजी कलमातील अधिकाराचा वापर करून शासनाने सिलिंग आदेश 1970 अन्वये औद्योगिक आस्थापनाकडून घेतलेल्या जमिनी महामंडळाकडे सुपूर्द करताना नियमावली ठरविण्यात येऊन महामंडळास फक्त कच्चा माल पुरवण्यासाठी अधिकार देण्यात आले. यामध्ये स्पष्टपणे कोणत्याही प्रकारचे हस्तांतरण, ताबा अथवा त्रयस्थ इसमास राज्य शासनाच्या परवानगीशिवाय देण्यास मज्जाव करण्यात आलाय. त्यामुळे साहजिकच 1970 पासून सदरच्या जमिनी अधिकार अभिलेखाचे सरकार नाव कमी करून महाराष्ट्र स्टेट फार्मिंग हरेगाव अशी नोंद कब्जेदार सदरी असून पिकअप आणि सदरी देखील महामंडळाचेच नाव दाखल झाले होते. 1990 सालापासून सदर जमिनी पडीक असल्याने महामंडळ उद्देशापासून बाजूला गेल्याचे दिसून आले.
त्यामुळे महामंडळ बरखास्त का करण्यात येऊ नये असा युक्तिवादही याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केलाय. त्याचबरोबर राज्य शासनाने खंडकरी शेतकऱ्यांच्या बाबतीत जमिनी देण्याचा निर्णय घेतला व आकारी पडितांच्या बाबतीत निर्णय का घेतला नाही असाही सवाल निर्माण केलाय. आज रोजी ब्रिटिश सरकारने 30 वर्षाच्या मुदतीने घेतलेल्या जमिनी स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 60 ते 70 वर्ष होऊनही मूळ मालकांना परत करण्यात आल्या नाही. मूळ मालकांचे वारस हे आजही भूमिहीन व अल्पभूधारक झालेले आहे. त्यांना जमिनीची अत्यंत आवश्यकता आहे व त्या जमिनी जवळपास 7000 एकरपेक्षा जास्त असून पडीक आहे. त्यामुळे शेती महामंडळाने जमिनी पडीक ठेवल्यामुळे महामंडळाच्या निर्मितीचा उद्देश संपला असल्याकारणाने जमिनी ताब्यात ठेवण्याचा अधिकार गमाविला आहे. तसेच मूळ मालकांना जमिनी देणे बरोबरच महामंडळ बरखास्त करणे हे उचित होणार आहे. परंतु शासनाने महामंडळ बरखास्त न करता मूळ मालकांना जमिनी देण्याऐवजी बेकायदेशीरपणे अचानक सदरच्या जमिनी या टेंडर काढून वाटप करण्याचा घाट महसूल मंत्रालयाने आपल्या जवळच्या उद्योगपतींना, नातेवाईकांना व राजकीयदृष्ट्या सुविचार लोकांना वाटप करण्याचा शेतकरी विरोधी निर्णय घेतलाय. अशा अनेक बारीक बाजू ॲडव्होकेट काळे यांनी अभ्यासूपणे न्यायालयात गेल्या 5-6 वर्षापासून मांडल्यामुळे त्यांच्या न्यायालयीन लढ्याला यश मिळाले. त्यामुळे श्रीरामपूर तालुक्यासह जिल्ह्यातही शेतकऱ्यांकडून अभिनंदन व आभार व्यक्त होताना दिसताय. ॲडव्होकेट अजित काळे यांनी यापूर्वीही शेतकऱ्यांच्या विनामोबदला पीक विमा, कर्जमाफी, सहकारातील अन्याय, वीज बिल याबाबतच्या अनेक याचिका चालवून राज्यातील शेतकऱ्यांना न्यायालयाच्या माध्यमातून सातत्याने न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. जिल्ह्यासह राज्यातील शेतकरी त्यांच्याकडे एक भविष्यातील खरा शेतकरी नेता व भविष्य या दृष्टिकोनातून बघतात. ॲडव्होकेट काळे यांनी गेल्या 6-7 वर्षापासून सातत्याने तहसीलदार, प्रांत उपजिल्हाधिकारी, महसूल जिल्हाधिकारी यांच्यासह राज्याच्या महसूल विभागाचे महसूल सचिव यांच्याकडे मुंबईत बैठका लावल्या. सर्व न्यायालयात बाजू मांडण्यासाठी, सर्व कागदपत्रे जमा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केली. या कामासाठी त्यांनी कुणाकडूनही मोबदला घेतला नाही. 9 गावच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी त्यांची वकिली पणाला लावली. वास्तविक जिल्ह्याला सातत्याने राज्य सरकारमध्ये गेले 10 वर्षापासून महसूलसह इतरही कॅबिनेट दर्जाची मंत्रिपदे मिळूनही संबंधित मंत्र्याकडून आकार पीडित शेतकऱ्यांसाठी न्याय देण्याची भूमिका कधीही दिसून आली नाही. आज अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी आनंदित झाले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.